नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. पहा, व्हिडिओ छोटा आहे पण महत्त्वाचा आहे. व्हिडिओ संपूर्ण बघा. आपण जर का स्वामींचे 11 गुरुवारचे व्रत करत असाल आणि जर का अमावस्या, पौर्णिमा, एकादशी येत असेल तर आपण काय करावे? तर बघा, जर का आपण स्वामींचे 11 गुरुवारचे व्रत करत असाल आणि जर का अमावस्यामध्ये आली, बघा 11 गुरुवार करत असताना मध्येच एखाद्या गुरुवारी अमावस्या जर का येत असेल तर त्या दिवशी तुम्हाला पूजा मांडणी करायची आहे आणि तो गुरुवार देखील तुम्हाला काउंट करायचा आहे आणि त्या गुरुवारच्या सेवा देखील तुम्हाला करायच्या आहे. अमावस्यामध्ये एखाद्या गुरुवारी आली तरी तो गुरुवार पूजा मांडणी करून तुम्हाला सेवा करून तुम्हाला 11 गुरुवारमध्ये धरायचा आहे. फक्त तुम्हाला 11 गुरुवारच्या व्रताची सुरुवात ही जर का अमावस्या येत असेल तर त्या गुरुवारपासून करायची नाही. अमावस्येला येणाऱ्या गुरुवारी तुम्हाला या व्रताची फक्त सुरुवात करायची नाही. आता पहा, जर का 11 गुरुवारच्या व्रतामध्ये गुरुवारी पौर्णिमा किंवा एकादशी येत असेल तर काय करावे? पहा, जर का तुम्हाला 11 गुरुवारचा व्रताचा उपवास असेल, तुमचं व्रत असेल, त्या दिवशी जर का पौर्णिमा येत असेल किंवा एकादशी येत असेल आणि जर का तुमची एकादशीचं व्रत असेल किंवा पौर्णिमेचं व्रत असेल तर तुम्हाला तो गुरुवार 11 गुरुवारमध्ये काउंट करता येणार नाही. तुम्हाला पौर्णिमेचं किंवा एकादशीचं व्रतच करता येईल, परंतु तुम्हाला गुरुवारची पूजा मांडणी करायची आहे. त्याचप्रमाणे ज्या सेवा असतील त्या संपूर्ण सेवा तुम्हाला करायच्या आहे. फक्त तो गुरुवार तुम्हाला 11 गुरुवारमध्ये धरता येणार नाही. दुसरं महत्त्वाचं म्हणजे जर का तुम्हाला पौर्णिमेचा उपवास व्रत नसेल, एकादशीचं व्रत नसेल आणि जर का गुरुवारी पौर्णिमा एकादशी आली तर तुम्ही गुरुवारचं व्रत करून सेवा करू शकतात, पूजा मांडणी करू शकतात आणि तो गुरुवार देखील तुम्ही 11 गुरुवारमध्ये काउंट करू शकतात. तुम्ही केव्हा काउंट करू शकतात? ज्यावेळेस तुम्हाला पौर्णिमेचं व्रत तुमचं नसेल, एकादशीचं व्रत तुमचं नसेल, तर तुम्ही तो गुरुवार 11 गुरुवारमध्ये काउंट करू शकतात. बघा, जर का मध्ये अमावस्या आली तर तो दिवस काही वाईट नसतो. अमावस्या ही तिथी चांगली आहे. फक्त व्रताची सुरुवात आणि व्रताचं उद्यापन तुम्हाला अमावस्येला करायचं नाहीये. तुमचं पौर्णिमेचं व्रत असेल, एकादशीचं व्रत असेल तरच तुम्हाला 11 गुरुवार काउंट करता येणार नाही, परंतु आपल्याला संपूर्ण सेवा पूजा मांडणी ह्या करायची आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, इतरांना शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. जर का तुमचे आणखीन काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.